सर्वप्रथम MCN न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता बातम्या सविस्तर. मानवी आरोग्यास हानिकारक असलेला अवैध मांजा विक्री करणाऱ्या विरोधात तालुका जालना पोलिसांनी सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीत कारवाई करत तब्बल 10,000 रुपये किमतीचा मांजा जप्त केलाय. मांजाची विक्री आणि वाहतूक करणाऱ्या एका व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतले.
छत्रपती संभाजीनगर येथे पतंग उडवताना रस्त्यावर आलेल्या मांजामुळे एका फौजदाराचा गळा कापला गेल्याची घटना घडली होती. जालना जिल्ह्यातही बंदी असलेला आणि मानवी आरोग्यास हानिकारक असलेला मांजा अवैधपणे मोठ्या प्रमाणात विक्री केला जात आहे. अशा प्रकारे मांजा विक्री करणाऱ्या विरोधात तालुका जालना पोलिसांनी आज सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीत जाऊन कारवाई केली आहे. या मांजाची विक्री आणि वाहतूक करणाऱ्या एका तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे, पोलीस कर्मचारी विलास आटोळे, लक्ष्मण शिंदे, मदन गायकवाड आणि चंद्रकांत माळी यांनी केली आहे.
सर, मांजाची काही कारवाई करण्यात आली आहे तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत
हो, एक मांजाचं विक्री करत असल्याची माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगाने आटोळे, गायकवाड, लक्ष्मण शिंदे यांनी जाऊन त्या इसमास ताब्यात घेतले असता त्याकडून 10,000 रुपयाचा मांजा प्राप्त झालेला आहे. त्यानुसार गुन्हा दाखल करायची कारवाई चालू आहे.
वगैरे करणार आहात का?
मकर संक्रांतीच्या निमित्त जे मुले पतंग उडवतात त्यासाठी एक नायलॉनचा मांजा वापरला जातो. तो नायलॉनचा मांजा मानवी शरीरास धोकादायक आहे, तसेच पशुपक्ष्यांनाही धोकादायक असल्याकारणाने त्याच्यावर सरकारकडून त्याच्यावर निर्बंध लागलेले आहेत. आणि सध्याच्या एक दोन दिवसामध्ये अशा घटना घडलेल्या आहेत की ज्याच्यामुळं कुणाचा जीव जाणे इतपत पण दुखापत झालेली आहे. तरी सदरचा मांजा, नायलॉन मांजा हा कोणी वापरू नये. ते कोणी तसा विक्री करत असल्यास किंवा कोण वापर करत असल्यास त्याबाबत पोलिसांना कळवावे. त्यानुसार पोलीस उचित कारवाई करण्यात येईल. ज्याच्यामुळं कोणताही मानवी शरीरास धोका होईल असं कोणतेही वस्तू वापरलेले असल्यास पोलीस त्यानुसार कारवाई करणार आहे. आणि तसा जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनानेही लोकांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही त्याबाबत संबंधित पोलिसांना किंवा 112वर कॉल देऊन कळवावे.
कराचा भरणा न केल्यामुळे गोल्डी लॉन्सवर महानगरपालिकेच्या वतीने जप्तीची कारवाई करण्यात आली होती. मात्र कराचा भरणा केल्यामुळे गोल्डी लॉन्सवर केलेली जप्तीची कारवाई मागे घेण्यात आली आहे.
9 जानेवारी रोजी महानगरपालिकेच्या कर वसुली विभागाच्या वतीने वसुली मोहीम राबवण्यात आली होती. जालना शहर महानगरपालिकेने ज्या मालमत्ता धारकांकडे कराची थकबाकी आहे अशा मालमत्तांना जप्ती करण्याची मोहीम राबवण्यात आली आहे. यामध्ये योगेश नगर अंबड रोड येथील गोल्डी लॉन्स यांच्याकडे 2018 पासून थकबाकी असलेल्या कराचा भरणा न केल्यामुळे त्यांच्यावर नियमानुसार जप्तीची कारवाई करण्यात आली होती. आज त्यांनी थकबाकी असलेल्या कराचा भरणा केल्यामुळे जप्तीची कारवाई मागे घेण्यात आली आहे. ही कारवाई महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव, कर अधिकारी राजेश कुरुकलिये, कर निरीक्षक BC Rathod, Sudhir Dahale, Laxmikant Nakade, Vinod Kuril, Amrut Jaiswal आदींनी केली होती.
वतीने कर वसुलीची मोहीम राबवली जाते. गोल्डी लॉन्स जे आहे अंबड चौफुली येथे काही जप्तीची कारवाई करण्यात आली होती, त्यांनी आपल्या कराचा भरणा केला आहे का?
जालना शहर महानगरपालिकेतर्फे सध्या कर वसुलीची मोहीम राबविण्यात येत आहे. त्या अंतर्गत दिनांक 9/1/2025 रोजी जुना जालना येथील अंबड रोड परिसरातील गोल्डी लॉन्सकडे असलेल्या 2018पासूनच्या थकबाकीची एकूण रक्कम त्यांनी न भरणा केल्यामुळे त्यांच्या मालमत्तेवर जप्तीची कारवाई बजावण्यात आली होती. त्यानुसार त्यांनी आज रोजी त्यांच्याकडे असलेल्या एकूण थकबाकी 10,58,862 रुपयेचा आज त्यांनी भरणा केला. त्या अन्वये त्यांच्यावर केलेली जप्तीची कारवाई आज मागे घेण्यात येत आहे. तरी शहरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की आपला कर वेळेवर भरून महानगरपालिकेस सहकार्य करावे.
गुप्तीसह खंजर बाळगणाऱ्या युवकास तालुका जालना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आज दुपारी पोलिसांनी ही कारवाई केली आहे.
तालुका जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रोहनवाडी शिवारात रेवगाव रोड परिसरात संशयित इसम शस्त्र घेऊन फिरत असल्याची माहिती तालुका पोलिसांना मिळाली होती. Constable Chandrakant Mali, constable Vasant Dhas, constable Vishal Kale यांनी त्या इसमाला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली. यावेळी त्याच्याजवळ शस्त्र आढळून आल्याने या इसमाला तालुका पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. संशयित इसमाकडून एक खंजीर कुप्ती ताब्यात घेतली असून पुढील तपास पोलीस करत आहे.
मकर संक्रांतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी समाजसेवक करण जाधव पाटील मित्रमंडळाच्या वतीने हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला महिलांनी मोठा प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळाले.
मकर संक्रांती निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील समाजसेवक करण जाधव यांच्या वतीने हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावर्षी देखील मकर संक्रांती निमित्त हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन आज गिरधारेश्वर महादेव मंदिर येथे करण्यात आलं होतं. या ठिकाणी राष्ट्रमाता जिजामाता, माता रमाई, माता अहिल्यादेवी, माता सावित्री यांच्या प्रतिमेला हळदी कुंकू देऊन महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू देत उखाणे घेऊन मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केलाय. यावेळी महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी शंकरनगर, संजयनगर, भवानीनगर, छत्रपती कॉलनी, योगेश्वर कॉलनी येथील महिलांनी या ठिकाणी येऊन एकमेकींना हळदी कुंकू देऊन मकर संक्रांत सण मोठ्या उत्साहात साजरा केलाय.
चांद्यात हाऊस भारी राजुरात केली न्यारी, जालन्यात काढ तिकीट, तिकीटाला तिकीट दाटलं केलं, पुतळेच गाठलं, पुतळेच गाठलेच लागत मऊच मम्मत केली, वजिटिक सौच वजिटिकचे गोंडे लाल, पुण्यात घेतली मवन माळ, मवन माळीन केला ताल, खुलताबाजात घेतला चप्पल हार, चप्पल हार खुशी, तुळजापुरात घेतली ठुशी, ठुशील जाळ्या, पंढरपुरात घेतल्या कात्रबाळ्या, कात्रबाळीची घडमोड, कुर्डीची वाडीत घेतला बुगड्या जोड, बुगड्या जुगड्या बुगड्या जुडाला भुंपंखेल मोती, दौलत वाजत नत केली राती, नतस पासा लागत कसा, तोडे पाहिजे माझं घर नायका, तोडे केले ते तीना रीत मोठी वाईट, नगरला निघली गुजराती साईट, मामाच गेले पंढरपूरला, पंढरपूर आणल्या साड्या, साड्याला द्याला रंग, भास्करराव बसले पूजाला तर मी झाले दांग.
आम्ही इकडं संक्रांतीच्या कार्यक्रमाला आलेलो आहोत. करणदादा जाधव पाटील यांनी हा कार्यक्रम हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि इकडं माता रमाई, माता जिजाऊ आणि माता सावित्रीबाई आणि अहिल्याबाई यांना सगळ्यांना हळद कुंकू लावून आम्ही इथं हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला आलेलो आहोत.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावला दिवा, सुरेशरावांचा सहवास मला जन्मजन्मी हवा.
जिजाऊ जय शिवराय. दरवर्षीप्रमाणे आज इथे मकर संक्रांत हा कार्यक्रम करण जाधव पाटील समाजसेवक यांच्या वतीने करत आहोत. या कार्यक्रमाला यावर्षी 5 वर्ष पूर्ण झालीत. हा कार्यक्रम म्हणजे अशा पद्धतीने करतो की सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर आणि रमाबाई यांनाही वाण देऊन हा कार्यक्रम साजरा करण्यात यावा या उद्देशाने इथे कार्यक्रम ठेवून आपण एक हळदी कुंकाचा कार्यक्रम पण ठेवतो. त्यामध्ये आपण त्यांना वाण वगैरे देतो आणि हा कार्यक्रम इथे साजरा करतो.
जालना शहरात उभारण्यात आलेल्या अवैध होर्डिंगची तक्रार करण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाने आता टोल फ्री आणि व्हॉट्सअप क्रमांक जाहीर केलेत. तर आतापर्यंत 23 अवैध होर्डिंग धारकांविरोधात कारवाई करण्यात आली आहे.
मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जालना शहर महानगरपालिकेकडून अवैध होर्डिंग्ज लावणाऱ्या विरोधात कारवाई करण्यात येते. आतापर्यंत महानगरपालिका प्रशासनाने 23 अवैध होर्डिंग धारकांविरोधात कारवाई केली आहे. तर या प्रकरणात कारवाईसाठी आणि नागरिकांची समिती देखील गठीत करण्यात आली आहे. जालना शहरातील नागरिकांना अवैध होर्डिंगची तक्रार करता यावी यासाठी टोल फ्री क्रमांक 18002331793 आणि व्हॉट्सअप क्रमांक 8766749524 देखील आता महानगरपालिका प्रशासनाने जाहीर केला आहे.
मध्ये बॅनरची अनधिकृत बॅनरची मोहीम सध्या सुरू आहे की थंडावली आहे आणि काही टोल फ्री वगैरे काही तुम्ही दिला आहे का?
माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशानुसार दिनांक 19 डिसेंबर 2024ला ज्या आम्हाला गाईडलाईन्स प्राप्त झाल्या आहेत त्या गाईडलाईननुसार आपण वारंवार वेळोवेळी या शहरामध्ये अनधिकृत होर्डिंग्स निष्कासित करण्याची कारवाई करत असतो, ज्यामध्ये आपण आत्तापर्यंत एकूण 23 अनधिकृत होर्डिंग धारकांवरती विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केलेले आहे. तसेच अनधिकृत होर्डिंग संदर्भात जनजागृती करण्यासाठी आपण एक नागरिकांची समिती स्थापन केली आहे. आपण जालना शहराचे या दृष्टिकोनाने जवळजवळ 4 भाग केले आहेत. जुन्या जालन्यात 2 विभाग आणि नवीन जालन्यात 2 विभाग असे 4 विभागात आपण नागरिकांची समिती स्थापन केली असून सदर नागरिकांची समिती ही आमच्याकडे तक्रारी देतील आणि त्यांच्या तक्रारी प्राप्त होताच मग त्या अनुषंगाने योग्य ते आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे यासाठी आपण एक टोल फ्री क्रमांक दिला आहे आणि एक व्हॉट्सअप क्रमांकसुद्धा आपण नागरिकांसाठी दिलेला आहे. त्या क्रमांकावर नागरिक अनधिकृत होर्डिंग संदर्भात ज्या काही तक्रारी असतील त्या तक्रारी करतील, त्यानंतर मनपाच्या वतीने ते निष्कासित करण्यात येईल. आणि या टोल फ्री क्रमांक व व्हॉट्सअप क्रमांक जो आहे तसेच नागरिकांची जी समिती आहे या समितीला आपण वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देऊन याचे आपण जाहीर सूचना देखील वर्तमानपत्रात प्रसिद्ध केलेली आहे. त्यामुळे आज आपल्या माध्यमातून परत एकदा माननीय आयुक्त महोदय, माननीय अतिरिक्त महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अनधिकृत होर्डिंग धारकावर इथून पुढे वेळोवेळी कारवाई करीत राहू. तसेच सर्व अनधिकृत होर्डिंग धारकांना तसेच नागरिकांना व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी यापुढे कुठल्याही प्रकारचे अनधिकृत होर्डिंग जालना शहरामध्ये लावण्यात येऊ नये. धन्यवाद.
जालना शहरातील जनतेत जा, जनतेची कामे करा असे आदेश जालना विधानसभा आमदार अर्जुन खोतकर यांनी आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या कार्यकर्त्यांना दिले. त्यांनी नुकतीच कार्यकर्त्यांची एक बैठक दर्शन बंगल्यावर घेतली असून या बैठकीत आगामी निवडणुकीबाबत सूचना देण्यात आल्या.
भाग्यनगर येथे शिवसैनिकांची महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वाची बैठक संपन्न झाली आहे.
शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक शिवसेना नेते आमदार अर्जुनराव खोतकर, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, मेघराज चौधरी, फिरोज लाला तांबोळी, महेश दुसाने, शेख नजीर भाई यांच्या उपस्थितीत पार पडली आहे. आगामी जालना महानगरपालिकेच्या निवडणुकीत जालना महानगरपालिकेवर भगवा फडकणार असून पहिले महापौर विष्णू पाचफुले होणार असल्याचा विश्वास आमदार अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केलाय. लोकांच्या कामांना प्राधान्य द्या, जनतेची कामं करा, प्रत्येक प्रभागात शाखा स्थापन करा, नागरिकांच्या अडीअडचणी सोडवा अशा सूचना आमदार खोतकर यांनी पदाधिकाऱ्यांना बैठकीत दिल्या आहेत.
शहरामधल्या आमच्या सर्व प्रभाग मित्रापासून तर प्रमुख पदाधिकारी यांची बैठक आज या ठिकाणी अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये पार पडलेली आहे. निश्चितपणे सर्वांनी लोकांच्या कामाला प्राधान्य दिलं पाहिजे, जनतेची कामं केली पाहिजेत, अशा प्रकारच्या सक्त सूचना मी सर्व पदाधिकारी आणि आमचे शिवसेनेचे सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, शिवसेनेचे आमचे सर्व इच्छुक उमेदवार यांना अत्यंत कठोरपणे त्यांना या सूचना केलेल्या आहेत. आणि पक्ष संघटना वाढीच्या संदर्भामध्ये सूचना केलेली आहे. पक्षाची बांधणी आणि सदस्यत्व या संदर्भात सुद्धा सूचना केलेल्या आहेत. त्यामुळं पक्ष वाढवणं हाच एक महत्वाचा मुद्दा होता आणि मग त्या अनुषंगाने जे जे काम होतील त्या कामं आम्ही करणार आहोत.
याबरोबर हे जालना बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, सोफा सेट, कॉट, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.